मी अभय धुमाळ. ऐकूयात काही ठळक घडामोडी. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी अभिवादन केलं आहे. लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला, राज्यसभेचे उपसभापती हरिवंश, राज्यसभेतले सभागृह नेते JP Nadda, विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे, लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी संसद भवन संकुलातल्या आंबेडकर यांच्या पुतळ्याला आज अभिवादन केलं. अरबी समुद्राजवळ भारतीय सागरी सीमेजवळ गुजरात दहशतवाद विरोधी पथक आणि भारतीय तटरक्षक दलानं काल पहाटे केलेल्या कारवाईत 1800 कोटी रुपये किमतीचे 300 किलो अंमली पदार्थ जप्त केले आहेत. मुद्देमाल गुजरात एटीएसकडे सोपवण्यात आला असून एटीएस या प्रकरणाची सखोल चौकशी करत आहे. सीबीआयच्या विनंतीवरून फरार हिरे व्यापारी मेहुल चौकसी याला बेल्जियम पोलिसांनी शनिवारी अटक केली आहे. पंजाब नॅशनल बँकेतल्या 13,500 कोटी रुपयांच्या कर्ज फसवणूक प्रकरणी त्याच्या विरोधात MUMBAI तल्या न्यायालयानं अटक वॉरंट जारी केलं होतं. IPL T20 क्रिकेटमध्ये आज लखनौ सुपर जायंट्सचा सामना चेन्नई सुपर किंग्सबरोबर होणार आहे. लखनौच्या एकाना क्रिकेट स्टेडियमवर आज संध्याकाळी 7:30 वाजता हा सामना सुरू होईल. राज्यात अनेक ठिकाणी पुढील 2 ते 3 दिवस अवकाळी पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. सिंधुदुर्ग तसंच पश्चिम MAHARASHTRA त कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर या जिल्ह्यांना तर मराठवाड्यात नांदेड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांना आज आणि उद्या पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.